लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता राज्यातील सर्व राजकीय पक्ष आपापल्या पातळीवरती निवडणुकांची तयारी करण्यामध्ये व्यस्त आहेत. दरम्यान तटकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तयारी करण्याच्या सूचना दिल्यात. या निवडणुका नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे, असं भाकीत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress चे खासदार आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केले. तसेच तटकरे यांनी राष्ट्रवादी Congress अजित पवारच्या यांच्या मजबूत संघटना कार्यक्रमामध्ये पक्षाबद्दल लोकांमध्ये विश्वास निर्माण करायला हवाय असंही सांगितले. महिलांच्या मतांमुळे विधानसभा निवडणुकीत मिळालेला एक ऐतिहासिक विजय हा मिळाला आहे. ajitpawar यांची राष्ट्रवादी Congress स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल. आज अजित अजित पवारांच्या प्रशासनावरती नियंत्रण आहे, याचा फायदा घेण्याचं सुचवत त्यांना कार्यकर्त्यांना पूर्ण ताकदीनं कामाला लागण्याचे निर्देश दिले. ते म्हणाले, आम्ही आगामी नागरी निवडणुका ह्या महाआघाडी म्हणून लढू. तटकरे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के संधी देण्याचं वचन दिलंय. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळतील.